नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे गुरुवार, तर उद्या आहे माघी गणेश जयंती. म्हणजेच की दरवर्षी माघ महिन्यामध्ये शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेश जयंती साजरी केली जाते. तर या वेळेस गुरुवारचा दिवस आहे आणि या दिवशी मग गणेशाची जयंती साजरी करण्यात येणार आहे. तर आता माघ महिन्यातील गणेश जयंतीला आपण मग माघी गणेश जयंती किंवा मग माघ विनायक चतुर्थी असेही आपण म्हणत असतो. तर गुरुवारच्या दिवशी म्हणजेच की गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची विधियुक्त पूजा करायची आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती म्हणा, फोटो हे असतोच. जर नसेल तुमच्याकडे तर त्या दिवशी आवर्जून मग गणपती बाप्पाची मूर्ती तरी घरी घेऊन यायचं आहे किंवा मंदिरात जाऊन पण तुम्ही पूजा करू शकता. आता गणेश जयंती हा जो दिवस आहे तर तो अत्यंत विशेष दिवस मानला जातो. तर या दिवशी गणेशाचे पूजन केले जाते. ज्या पण आपल्या आयुष्यातल्या समस्या आहेत, काही अडचणी आहेत, तर त्या दूर व्हाव्या म्हणून गणपती बाप्पांना प्रार्थना केली जाते. आपल्या जीवनामध्ये चांगले बदल घडावे म्हणून गणेशाची पूजा केल्यामुळे जे बरेच शारीरिक म्हणा किंवा मानसिक बरेच आजार हे बरे होत असतात. आता बरेच अशा गोष्टी आहेत की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण दररोज काही ना काही समस्यांचा सामना हे करत असतो. तर त्यासाठी आपल्याला गणेशाची पूजा करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण की गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. विघ्न आपले दूर होण्यासाठी मग मदत होत असते. असे नाही की आपण आपल्या गरजा भागवून घेण्यासाठी म्हणजेच की आपल्या फक्त इच्छा पूर्ण करून घेण्यासाठीच देवांची सेवा करायची का, तर नाही, असे नाही. आपल्या मनाला शांती मिळावी, मन शांत राहावे, आपलं शारीरिक आणि मानसिक हे जे आहे तर ते शुद्ध व्हावे म्हणून मग आपल्याला देवाची सेवा म्हणा किंवा एक श्रद्धा म्हणून सेवा करायची आहे. असे नाही की एखाद्याने कोणता तरी उपाय सांगितला किंवा कोणती सेवा सांगितली आहे म्हणून आपण तेवढ्यासाठीच सेवा करायची का, तर नाही. दररोज पण आपल्याला गणपती बाप्पाची सेवा म्हणा किंवा पूजा म्हणा करायची आहे. पण आजचा दिवस जो आहे तर तो विशेष दिवस मानला जातो, कारण गणेशाचा जन्म जो आहे तर गणेश जयंतीच्या दिवशी झालेला आहे. आता गणपती बाप्पा हे सगळ्यात आदरणीय देवतांपैकी एक देवता आहेत, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. आता गणपती बाप्पांची पूजा केल्यानंतर आता प्रत्येक शुभ कार्य ज्यावेळेस आपल्या घरामध्ये म्हणा किंवा विवाह काही जरी शुभ कार्य असेल तर त्यावेळेस सगळ्यात अगोदर गणेशाची पूजा केली जाते आणि त्यानंतरच मग पुढील कार्याला सुरुवात होते, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. आता या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वतीचा जो पुत्र आपण म्हणतो ज्याला की गणेशा, तर त्यांचा जन्म या दिवशी झाला म्हणून मग गणेश जयंती ही खूप मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. त्याचप्रमाणे आता आपल्या घरामध्ये प्रत्येक आईवडिलांना असे वाटत असते की आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, मुलांवरती कोणते विघ्न येऊ नये, कोणत्या समस्या मुलांना होऊ नये म्हणून आई वडील मुलांसाठी काही ना काही सेवा करत असतात.
त्यासाठीच आपल्याला एक सेवा करायची आहे. तर आईने मुलांसाठी एक सेवा करायची आहे, त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ही माहिती पूर्णपणे समजेल. तुमच्या मुलांचे पण काही ना काही दोष असतील किंवा मुलांना काही ना काही समस्या उद्भवत असतील तर त्यावेळेस तुम्ही पण हा उपाय केला तर तुमच्या मुलांची पण प्रगती होण्यासाठी मदत होईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणेश जयंती असल्यानंतर आता प्रत्येक आई वडील आपल्या मुलांसाठी म्हणा काही ना काही सेवा करतात. तुम्ही घरातील मुलगा असेल किंवा मुलगी असेल कोणासाठी पण ह्या सेवा करू शकता. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. मुलांचे काही दोष असतील किंवा काही अडचणी असतील मुलांच्या तर त्या समस्या दूर होण्यासाठी मग आपण काही ना काही सेवा या करतच असतो. त्यापैकीच ही एक सेवा आहे. आता मुलांची विवाह म्हणा किंवा नोकरीमध्ये यश मिळत नसेल किंवा मुलांच्या अजून काही अडचणी असतील तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक दिवा लावायचा आहे आणि एक प्लेट घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि मग तुम्ही एखादी पंती घेऊ शकता किंवा मग तुम्ही जो दिवा देवघरामध्ये प्रज्वलित करता तसा दिवा घेतला तरीही चालेल. आणि दिवा मग आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्यामध्ये आपल्याला पिवळी मोहरी टाकायची आहे आणि नंतर मग 5 काळी मिरी टाकायची आहे. आणि हा जो दिवा आहे तर हा दिवा मग प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, दिव्यात कापूर टाकायचा आहे आणि हा दिवा देवघरामध्ये जिथे गणपती बाप्पाची मूर्ती आहे तर तिथे आपल्याला गणपती बाप्पाच्या मूर्तीपुढे हा दिवा लावायचा आहे आणि हा जो कापूर आहे तर हा कापूर आपल्याला जाळायचा आहे. गणपती बाप्पा पुढे बसून आपल्याला 3 वेळा अथर्व शीर्ष म्हणायचा आहे आणि 1 वेळा फलश्रुती म्हणायचं आहे. तुम्ही ही जी सेवा आहे तर तुमची मुलं जर मोठी असतील तर ही सेवा तुम्ही मुलांकडून पण करून घेऊ शकता, पण मुलं जर लहान असतील तर आई वडिलांनी किंवा आजी आजोबांनी कोणीही ही सेवा आपल्या मुलांसाठी करू शकते. कारण की लहान मुलं ज्यावेळेस असतील तर लहान मुलांना या मंत्र वगैरे म्हणता येणार नाही, त्यावेळेस तुम्ही मग खास आपल्या मुलांसाठी आईने किंवा वडिलांनी केलं तरीही चालेल. आता ही जी सेवा आहे तर ही सेवा मग करत असताना तुम्ही मुलांसाठी ज्यासाठी तुम्ही ही सेवा करणार आहात त्यासाठी अगोदर गणपती बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत म्हणजेच की लाल जास्वंदाचं फूल, 21 दुर्वांची जुडी या ज्या वस्तू आहेत तर या वस्तू आपल्याला अगोदरच अर्पण करायच्या आहे. त्याचबरोबर मग गणपती बाप्पांना अभिषेक पण घालायचा आहे, चंदन लावायचं आहे आणि त्यानंतर ह्या सगळ्या वस्तू आपल्याला अर्पण करायचं आहे. बऱ्याच वेळा आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की आम्ही गणपती बाप्पाचा उपवास नाही करत, मग आम्ही ही सेवा करू शकतो का? तर बऱ्याच महिला काय होतं की त्या महिला आजारी असतील किंवा त्या महिलांना ह्या सेवा करायच्या आहेत पण घरात इतर काही कारणामुळं करणं शक्य होत नसेल तर ही सेवा करायचं का असा प्रश्न पडत असतो. पण ही सेवा जरी तुम्ही उपवास नाही केला तरी पण ही सेवा करू शकता. नंतर मग काय करायचं आहे, या वस्तू आपण गणपती बाप्पाला अर्पण केल्यानंतर हे मंत्र वगैरे म्हणून झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस आपल्याला मग 6 लवंग घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये एक कापुराची वडी ठेवायचं आहे. आणि नंतर मग काय करायचं आहे, या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू आपल्याला आपली ज्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय करत आहात तर त्या मुलांसाठी प्रार्थना करायचं आहे. गणपती बाप्पा पुढे या वस्तू तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि ज्यासाठी तुम्ही ही सेवा करत आहात त्याबद्दल बाप्पांना सांगायचं आहे. आणि या वस्तू जिथे कुठे म्हणा की घराच्या तुमच्या मुख्य उंबरठा आहे तिथे तुम्ही या वस्तू जाळू शकता किंवा मग देवघरापुढे पण या वस्तू तुम्ही जाळलात तरीही चालेल. यामुळे काय होतं की घरामध्ये जे दोष आहेत तर ते दोष दूर होतात, मुलांची मग प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होती. बऱ्याच वेळा काय होतं की आपण म्हणत असतो की घरामध्ये इतर काही नकारात्मकता नसेल, पण कळत नकळत आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता येत असतात आणि आपल्याला त्या समजत नाहीत. अशा वेळेस आपण जर विशेष तिथीच्या दिवशी असे काही उपाय केले, काही सेवा केल्या तर मुलांचे विघ्न तर दूर होतच असतात आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत असते. त्यामुळे खास आईने मुलांसाठी ही सेवा करायची आहे, कारण की वर्षभर म्हणा की पुन्हा आपल्याला संधी नसते की आपल्याकडून काही कळत नकळत ज्या चुका घडल्या आहेत त्याबद्दल पण गणपती बाप्पांना माफी मागायची आहे आणि अशी ही एक सेवा आवर्जून करायची आहे. तर तुमच्या घरामध्ये पण तुमच्या मुलांना काही दोष लागत असतील किंवा काही अडचणी उद्भवत असतील किंवा मुलांची कोणत्या क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल तर त्यावेळेस मग तुम्ही पण हा उपाय तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. मुलगा असो किंवा मुलगी असो, लहान असो, मोठी असो किंवा बाहेरगावी जरी राहत असेल तरी पण प्रत्येक मुलांसाठी आईने हा उपाय करायचा आहे आणि त्याचबरोबर ही सेवा पण करायची आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपण फक्त उपाय करतो आणि काही सेवा करत नाही, त्यामुळे मग आपल्या ज्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत नाहीत. त्यामुळे सेवा पण करायचा आहे आणि उपाय पण करायचा आहे. तर तुम्हाला ही माहिती समजलीच असेल की कोणती सेवा करायचं आहे आणि कधी करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.